राज्यात सोयाबीनचे दर आज पुन्हा कडाडले. विशेषतः जालना बाजार समिती असेल, अकोला बाजार समिती असेल, लातूर असेल, मेहकर असेल, जिंतूर, यवतमाळ बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला तब्बल सहा हजार रुपयांच्या वरती दर मिळाला आहे. तर वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला आज आठ हजार एकशे वीस रुपये एवढा उच्चांकी दर त्या ठिकाणी राज्यामध्ये मिळाला आहे. एकंदरीतच शेतकऱ्याला त्याच्या घामाचं मोल मिळायला आता सुरुवात झाली आहे. त्यामुळं शेतकरी वर्गामध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण आहे. एकंदरीतच आंतरराष्ट्रीय बाजारा बाजारामध्ये देखील मोठी हालचाल त्या ठिकाणी सुरू आहे. अतिवृष्टी असेल त्या ठिकाणी सोयाबीनचा पेरा त्या ठिकाणी घटला आहे. शिवाय उत्पादनातही त्या ठिकाणी यावर्षी पंधरा ते वीस टक्क्यांची घट आली आहे आणि यामुळे सोयाबीनला सध्या बाजारभाव काढले आहेत. ही परिस्थिती जर अशी जर राहिली तर लवकरच सोयाबीन नऊ हजार रुपयांचा टप्पा देखील पार करू शकेल असं व्यापाऱ्यांच्या माध्यमातून सांगितलं जातं. शिवाय व्यापारी देखील सोयाबीनची मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी करून ठेवत आहे, कारण त्यांना अंदाज आलेला आहे की बाजारभाव आता कडाडणार आहे. याशिवाय अमेरिका, चीन आणि ब्राझील यांच्यामध्ये देखील सोयाबीन निर्यातीच्या परिस्थितीमुळे सोयाबीनला दर त्या ठिकाणी आता वाढलेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती सोयाबीनला उच्चांकी बाजारभाव त्या ठिकाणी मिळू शकतात. आणि या संदर्भात सर्वात महत्त्वाचा अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, एकंदरीतच आपण जर का पाहिलं तर सोयाबीनचे जे काय बाजारभाव आहे ते बाजारभाव सोयाबीनचं पेरणी क्षेत्र असेल, त्यानंतर सोयाबीनची मार्केटमध्ये होणारी आवक असेल, यासोबतच हवामानाची नेमकी काय परिस्थिती आहे आणि मागणी आणि पुरवठा यांचं गणित नेमकं कसं आहे यावरती अवलंबून असतात. पण हे चारही घटक यावरती शेतकऱ्याच्या बाजूने आहेत. बघा, देशात यंदा सोयाबीनची जी काय गुणवत्ता आहे ती अतिवृष्टीमुळे कमी झाली आणि त्यामुळे जे काय बियाण्याचं सोयाबीन आहे ते मार्केटमध्ये कमी प्रमाणामध्ये उपलब्ध होते आणि अशा सोयाबीनला त्या ठिकाणी पाच हजाराच्या वरती त्या ठिकाणी दर मिळतोय. तर काही बाजार समितीमध्ये पाच हजार तीनशे तर वाशिमसारख्या बाजार समितीमध्ये आजही आठ हजार एकशे वीस रुपयांचा दर मिळाला आहे. बघा, आता बियाणे बियाणे तयार करण्याच्या काय कंपन्या आहेत ते याची त्या ठिकाणी खरेदी करत असतात आणि पुढे जाऊन हेच सोयाबीन त्या ठिकाणी शेतकऱ्याला विकत असतात. बघा, आता त्यामुळे चांगल्या दराचं दर्जाचं जे काय सोयाबीन आहे ते अजूनही विकू नका असं त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासक शेतकऱ्यांना सांगत आहे. त्यामुळे तुमच्याकडे चांगल्या दर्जाचं जर का सोयाबीन असेल तर अजून थोडे दिवस थांबणं हे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. बघा, आता मध्य प्रदेशला दिलासा नेमका कसा मिळाला तर मध्य प्रदेश हे सोयाबीन उत्पादक सर्वात मोठं राज्य आहे, त्यानंतर महाराष्ट्र येतं. आता या राज्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी सोयाबीनची उत्पादकता कमी झाली, परंतु मध्य प्रदेश सरकारने यंदा भावांतर योजनेसारखी योजना रा राबवली आणि त्याच्यामध्ये चोवीस ऑक्टोबर ते पंधरा जानेवारीपर्यंत त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांना हे सोयाबीन त्या ठिकाणी भावांतर योजनेमध्ये विकता येणार आहे. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांना मॉडल रेट आणि हमी भाव यामधील फरक देता येणार आहे. आता याच्यामध्ये नेमकं शेतकऱ्यांना काय करायचं आहे की ठिकाणी नोंदणी ही बंधनकारक करण्यात आलेली आहे आणि नोंदणी बंधनकारक केल्याच्या नंतर जे काही शेतकऱ्याचा सर्व जो काही डाटा आहे तो सरकारला मिळणार आहे आणि शेतकऱ्यांनी जे सोयाबीन विकले त्याचा जो काही भाव फरक आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी टाकण्यात येणार आहे. अशी जी काही योजना आहे ती अशीच योजना महाराष्ट्रामध्ये देखील लागू करावा यासाठी शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी अजूनही आग्रह आहे. बघा, आता आंतरराष्ट्रीय बाजार बाजारामध्ये देखील मोठ्या घडामोडी आता त्या ठिकाणी या घडीला चालू आहे. आता अमेरिका आणि चीन हे मोठे आयातदार आणि निर्यातदार देश आहे. तर अमेरिकेतील सोयाबीन उत्पादक या जो काही व्यापार आता होतोय चीन आणि अमेरिकेमधला याच्यामुळे अडचणीत आला, कारण की जो काही सर्वात मोठा खरेदीदार आहे अमेरिकेचा तो आहे चीन. आता चीननं काय केली ते अमेरिकेकडे त्या ठिकाणी पाठ फिरवली आहे. तर नवीन हंगामातील सोयाबीन आता सध्या त्यांचं काढून तयार आहे, परंतु त्याची विक्री नसल्यानं त्या ठिकाणी जे काही डोनाल्ड ट्रम्प आहे त्यांना आपल्या देशातील व्यापाऱ्यांकडून टीकेला सामोरं जावं लागतं. तर चीनसोबत व्यापार तोडगा काढण्यासाठी जे काही व्यापारी आहेत अमेरिकेमधले त्याचा जो काय दबाव आहे तो त्या ठिकाणी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती त्या ठिकाणी वाढत आहे. म्हणूनच नुकतेच अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प आणि चीनचे राष्ट्रपती शी जिनपिंग यांच्यामध्ये त्या ठिकाणी बैठक पार पडली. आता दोन्ही देशामध्ये वाटाघाटी झाल्या तर चीन नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये एकशे वीस लाख टन सोयाबीनची त्या ठिकाणी आयात करणार आहे. जवळपास चीन दोन हजार चोवीसमध्ये चीन चीननं त्या ठिकाणी एक हजार पन्नास टन लाख ट टन सोयाबीनची त्या ठिकाणी आयात केली होती. परंतु आता त्यापैकी दोनशे एकवीस लाख टन ही सो सोयाबीन अमेरिकेतून आयात केली, म्हणजे एकूण आयातीचे एकवीस टक्के जे काय सोयाबीन आहे ते अमेरिकेतून घेतलं, बाकीचं सोयाबीन जे काय आहे ते ब्राझीलमधून घेतलं जातं. आता मागच्या पंधरा दिवसामध्ये सोयाबीनचे दर हे नऊ टक्क्यांनी त्या ठिकाणी वाढलेले आहेत. शनिवारी जानेवारीचे त्या ठिकाणी वायदे आहेत ते अकरा पॉईंट सतरा डॉलर प्रतिबुशल्सवरती होते. बांगलादेशसोबत झालेल्या व्यापार कराराचाही त्या ठिकाणी बाजाराला आधार मिळाला आहे. बांगलादेशने अमेरिकेतून सोयाबीनची जी काय आयात आहे ती एकशे पंचवीस कोटी डॉलरपर्यंत वाढवण्याचा करार केला. यंदा बांगलादेशमध्ये सोयाबीनची प्रचंड मागणी आहे. पोल्ट्री असेल, पशुखाद्य असेल, मत्स्य व्यवसाय असेल यासाठी त्या ठिकाणी सोयाबीनचा वापर हा वाढलेला आहे. सोयाबीनची आयात गेल्या वर्षीपेक्षा नऊ टक्क्यांनी वाढण्याची जे काय चान्सेस असून चोवीस लाख टन सोयाबीनची आयात होण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. बघा आता यानंतर आपण जर का बघितलं तर त्या ठिकाणी अमेरिकेचा जो काही कृषी विभाग आहे त्याला यू एस डी असं म्हटलं जातं. यू एस डीने सुद्धा आपल्या नव्या हंगामात जो काय अहवाल आहे तो चौदा नोव्हेंबरला जाहीर करणार आहे. आता या अहवालाकडे बाजाराचं लक्ष आहे, कारण सोयाबीन उत्पादन आणि व्याप व्यापाराविषयी वेगवेगळे अंदाज सध्या त्या ठिकाणी बांधले जात आहे. ब्राझील यंदा विक्रमी सोयाबीन उत्पादन घेईल या चर्चेने बाजारावरती दबाव निर्माण केला. यंदा अमेरिका आणि अर्जेंटिनामधील सोयाबीन याच्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी घट होणार आहे असाही अंदाज त्या ठिकाणी संस्थाने बांधलेला आहे. शिवाय भारतामधील जे काय सोयाबीनचं उत्पादन आहे ते सुद्धा यावर्षी घटणार आहे आणि परिणामी जे काय सोयाबीनची निर्मिती त्या ठिकाणी भारतामध्ये होत असते ती सुद्धा त्या ठिकाणी घटणार असून सोयाबीनला देखील चांगला दर मिळेल अशी शक्यता त्या ठिकाणी आता निर्माण झाली. शिवाय भारत देखील सोयाबीनची निर्यात हा त्या ठिकाणी युरोप आणि त्या ठिकाणी जे काय आखाती देश आहे या आखाती देशांना त्या ठिकाणी करत असतो. एकंदरीतच ही जर का निर्यात जर वाढली तर सोयाबीनला त्या ठिकाणी चांगले बाजारभाव मिळू शकतात. शिवाय यंदा उत्पादन देखील कमी असल्यानं त्या ठिकाणी त्याचा जो काय बाजारभाव वाढीवरती परिणाम होतो तो सध्याच्या घडीला त्या ठिकाणी पूर्णतः दिसून येतो. आता यू एस डी एच्या अंदाजानुसार नोव्हेंबरच्या अंदाजानुसार जगतातील उत्पादन आणि वापर या ते तसेच प्रत्येक देशांची आयात आणि निर्यातीचे त्या त्या ठिकाणी अंदाज येतील. नोव्हेंबरच्या अंदाजात नेमकं काय असणार आहे हे देखील यू एस डी एच्या अंदाजामध्ये आपल्याला त्या ठिकाणी कळणार आहे. त्याबाबत आपण व्हिडिओ देखील त्या ठिकाणी बनवणार आहोत. परंतु आताच्या सध्याच्या परिस्थितीवरून त्या ठिकाणी असं लक्षात येते की ही परिस्थिती जर अशीच जर राहिली तर त्या ठिकाणी नोव्हेंबरच्या शेवटी त्या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव हे नऊ हजार रुपयांचा टप्पा हा त्या ठिकाणी पार करतील असं एकंदरीत लक्षात येते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर का सोयाबीन जर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही सोयाबीनची विक्री हे दररोजचे बाजारभाव पाहून जर का केली तर तुमच्या सोयाबीनला त्या ठिकाणी बाजारभाव मिळतील आणि तुम्हाला नफा आणि नफाच होईल.